नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. संजीवनी सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र उत्तम कांबळे यांचा गोव्यामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये भास्कर अवॉर्ड देऊन सन्मान करण्यात आला. सामाजिक कार्याची आवड असलेले, आईच्या आशीर्वादानं प्रेरणा घेतलेले व सर्वसामान्य गोरगरिबांसाठी झटणारे रवींद्र उत्तम कांबळे यांचा मोठा असा सन्मान गोव्यामध्ये विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या हस्ते संपन्न झाला. जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये मोफत अन्नदान असो, त्याचबरोबर विविध स्वरूपाची सामाजिक कार्यातली आंदोलन असो, याची दखल महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आली होती. त्यांच्या गोवा येथे झालेल्या भव्य दिव्य अशा पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये रवींद्र उत्तम कांबळे यांच्या कार्याचा घोषवारा घेण्यात आला. महाराष्ट्रातून विविध सामाजिक कार्यकर्त्यांची या कार्यक्रमासाठी निवड करण्यात आली होती. यामध्ये साताऱ्यातून संजीवनी बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र कांबळे यांची एकमतानं निवड केली होती. रवींद्र कांबळे हे पर-, परिचित असलेलं व्यक्तिमत्व आहे. गोरगरिबांसाठी शैक्षणिक साहित्यांच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांसाठी तसेच निराधारांसाठी कायमच आधार देण्याचं काम संजीवनी सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीनं करण्यात येत आहे. वेळोवेळी त्यांच्या कार्याची अनेकदा माध्यमं देखील दखल घेत असतात. याच अनुषंगानं भास्कर अवॉर्ड देऊन त्यांचा गोवा येथे उचित सन्मान करण्यात आला आहे. त्यांच्या या सन्मानाला ते सपत्नीक आपल्या कुटुंबासमवेत गोवा येथे हजर झाले होते. अत्यंत शाही पद्धतीनं झालेल्या दिमागदार सोहळ्यामध्ये रवींद्र उत्तम कांबळे यांच्या से-, कार्याचा उचित गौरव करण्यात आला. मान्यवरांनी रवींद्र कांबळे यांच्या कार्याचं कौतुक तर केलेलंच आहे, याचबरोबर त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. कायमच समाजाभिमुख काम करणाऱ्या रवींद्र उत्तम कांबळे आणि त्यांच्या संजीवनी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेला Guruchya batmyanकडून मानाचा सलाम.